काँग्रेसमध्ये सन्मानाने रहा महेंद्र शेठ घरत यांचा कार्यकर्त्यांना संदेश नमस्कार आपण बघत आहात असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा ताता सविस्तर रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या आढावा बैठकीत जिल्हाध्यक्ष आणि आंतरराष्ट्रीय कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांनी कार्यकर्त्यांना स्पष्ट संदेश दिलाय राजकारणात सध्या कुणाचा पायपोस कुणाला नाही भाजपमध्ये तर आमदारालाही स्वतःचं मत बोलता येत नाही त्यांची चिडूचूप अशी अवस्था आहे परंतु काँग्रेसमध्ये सन्मान आहे प्रत्येक कार्यकर्त्याला आपलं मत व्यक्त करण्याची मोबा आहे म्हणून काँग्रेसमध्ये स्वाभिमानाने आणि सन्मानाने रहा शनिवार दिनांक एक नोव्हेंबर रोजी उरण तालुक्यातील शेलघर येथील दिवंगत जोमा नारायण घरत यांचा समाज मंदिरात ही बैठक पार पडली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते महेंद्र शेठ घरत यांनी यावेळी पक्षशिस्त निष्ठा आणि कार्यकर्त्यांचा सन्मान या तीन महत्त्वाच्या मुद्द्यांवर भर दिला त्यांनी स्पष्ट सांगितले स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत इच्छुक आणि अर्ज भरावेत सर्व अर्जांची छाननी करूनच उमेदवारी जाहीर केली जाईल पक्षाला प्रामाणिकपणे साथ देणाऱ्यांनाच पुढे संधी मिळेल या बैठकीत रायगड जिल्हा प्रभारी राणी अग्रवाल यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की काँग्रेसच्या सध्याच्या भूमिकेमुळे कार्यकर्त्यांना ताकद मिळाली आहे तालुका अध्यक्ष हे संघटनांचे केंद्रस्थान आहे उमेदवार सक्षम जनाधार असलेला आणि समाजाशी नाते जपणारा असावा परिस्थितीनुसार काँग्रेस स्वबळावर लढण्यास तयार आहे काँग्रेस हा एक परिवार आहे आणि प्रत्येक कार्यकर्ता हा त्याचा अविभाज्य भाग आहे वरण तालुका काँग्रेस अध्यक्ष विनोद म्हात्रे यांनी भाजपवर निशाणा साधत म्हटले भाजपमुळे देशात महागाईचा भस्मासूर वाढलाय सामान्य माणसाचे जगणे कठीण झाले आहे अशा परिस्थितीत काँग्रेस शिवाय पर्याय नाही ही भावना जनतेत दृढ होत जनते बैठकीत कार्यकर्त्यांनी मतदार यादीतील चुका निवडणूक तयारी आणि उमेदवारी प्रामाणिकपणे काम करत राहू अशी भूमिका स्पष्ट केली या बैठकीत रायगड जिल्हा प्रभारी राणी अग्रवाल प्रदीप राव अलिबाग प्रभारी डॉमिनिक डिमेलो उरण प्रभारी मनोज कांबळे पेन प्रभारी अशोक मोरे श्रीवर्धन प्रभारी सुरेश काटकर महाड प्रभारी सरचिटणीस मिलिंद पाडगावकर ॲडव्होकेट श्रद्धा ठाकूर डॉक्टर मनीष पाटील महिला जिल्हाध्यक्ष रेखा घरत नंदराज मुंगाजी महाराष्ट्र फिशरमॅन अध्यक्ष मार्तन नाखवा अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष अखलाक सिलोत्री निखिल ढवळे तसेच तालुका अध्यक्ष आणि रायगड जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते या बैठकीतून रायगड जिल्हा काँग्रेसमध्ये एकजुटीचा आणि निवडणूक सज्जतेचा स्पष्ट संदेश मिळाला आहे काँग्रेस म्हणजे सन्मान एकजूट आणि जनतेचा विश्वास महेंद्र शेठ घरत